महाबळेश्वर म्हटलं की टेम्परेचर खाली येतं, तिकडून ते आले तेव्हा टेम्परेचर वर होतं, महाबळेश्वर आलं की खाली जातं. आणि हीच तर खासियत आहे. आणि म्हणून मुख्यमंत्री महोदय, मी जेव्हा गावी येतो तेव्हा इकडचं टेम्परेचर खाली असतं आणि मुंबईचं टेम्परेचर वाढतं. आणि मग विरोधक काही लोक आपले हितचिंतक आणि वृत्तवाहिन्या हेडलाईन बनवतात. मी देखील त्याचा आनंद घेत असतो, कारण तुम्हालाही माहीत आहे का मी इकडे येतो. आज तुम्हाला पटलं असेल, इथे निसर्गरम्य सौंदर्य आहे. आणि महाबळेश्वर पासून खाली गेलो आपण, कोयना बॅकवॉटर ऐंशी नव्वद किलोमीटर आहे. निसर्गच निसर्ग आहे. शिवेंद्र बाबा इकडे आहे. मुनावळ्याचा आम्ही प्रकल्प केला, तिथं कोणी पहिलं कोण जात नव्हतं, आज हजारो पर्यटक जाऊ लागले आणि खूप पोटेन्शियल आहे. आणि म्हणून शंभूराज देसाई यांनी जे सांगितलं की पुढच्या नोव्हेंबर डिसेंबरमध्ये कोयना बॅकवॉटर महाफेस्टिवल आपण घेतला पाहिजे, तर खऱ्या अर्थाने रामभाऊ देशातले नाही जगभरातले लोक इकडे येतील आणि महाबळेश्वर आणि हा संपूर्ण जो काही परिसर आहे याचा निसर्गरम्य परिसर आणि इथले सगळे खाद्य संस्कृती, इथलं सगळं जे जे काही इथलं संस्कृती आहे, कल्चर आहे, त्याचा अनुभव घेतील आणि फायदा घेतील आणि नक्की आनंद लुटतील. आणि गावी आला आलो की मुख्यमंत्री महोदय दोन तीन हजार झाडं लावतो, हे माझं काम नित्याचं आहे. आणि त्यामुळे हजारो वेगवेगळ्या प्रकारची झाडं गावी आपण प्रयोग केला आहे. म्हणजे अगदी काजू आंब्यापासून, चिकूपासून, नारळापासून, सुपारीपासून, नारळ सुपारी पण आहे आणि बांबू पण आहेत. म्हणजे बांबूची लागवड आपण या ठिकाणी सात हजार हेक्टरमध्ये, आपले दुडी तेव्हा कलेक्टर होते, आता संतोष पाटील आहेत, म्हणजे ते आपण एम आर ई जी एस मधून त्यालाही अनुदान दिलेलं आहे. बाकी तुम्हाला कुठे वेगवेगळ्या ठिकाणी लावायचे ते म्हणजे वेगळा काय अर्थ काढू नका. बांबू ऑक्सिजन जास्त देणारा आणि कार्बन डायऑक्साईड जास्त शोषणारा आहे. आणि मग आमच्या मुख्यमंत्री महोदयांना बरोबर माहिती आहे ते कुठं वापरत ते. आणि म्हणून आज तिथे अगदी अवाकडूपासून अगदी आगरवूडपासून सफरचंदापर्यंत सगळं आहे आणि सफरचंद पण लागली आहेत, आता सुरुवात झाली आहे. त्यामुळे इकडं आल्यानंतर वेगवेगळं आणि आपण गटशेती केली पाहिजे यासाठी आपण लोकांना प्रोत्साहन देतोय. गटशेती केली तर खऱ्या अर्थाने लोकांना कमी खर्चामध्ये जास्तीचं उत्पादन मिळेल आणि आपल्या हक्काचं उत्पन्न जे आहे त्याला घेता येईल. आणि म्हणून मी एवढंच सांगतो की म्हणून मी म्हणत असतो, लंडनपेक्षा महाबळेश्वर बरं, त्याच्या कुशीत वसलं माझं गाव दर.
आणि म्हणून दरे गावामध्ये मी जात असतो. शंभूराज समजून घ्या. आणि म्हणून गमतीचा भाग सोडा, परंतु गेले तीन दिवस या फेस्टिवलचा अनुभव घेताना हे अतिशय नेटकं नियोजन केलेलं आहे आणि इथं कुणाची गैरसोय होणार नाही याची काळजी शंभूराजनी घेतली आहे. आणि खऱ्या अर्थाने आज इथं आलेला पर्यटक सुरक्षित राहावा म्हणून मुख्यमंत्री महोदय त्यांनी एक महाराष्ट्र पर्यटक सुरक्षा दल एक त्याचं एक सुरुवात केलेली आहे. कारण खऱ्या अर्थाने पर्यटकांना सुरक्षित वाटलं पाहिजे. आमचं सुरक्षा, आमचं म्हणजे आमची काळजी घेणारं कुणीतरी आहे ही भावना निर्माण झाली पाहिजे. म्हणून शंभूराजनी तेही केलंय, त्याबद्दल देखील शंभूराज यांचं मनापासून अभिनंदन केलं पाहिजे. आणि सी सी कॅमेरे असतील की क्विक रिस्पॉ रिस्पॉन्स यंत्रणा असेल, सगळं आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर हा महाफेस्टिवल जो आहे हा यशस्वी होताना आपण पाहतोय. आणि खऱ्या अर्थाने मी मगाशीच मुख्यमंत्री महोदयांना म्हणालो की आता नवं महाबळेश्वर एक आकार घेईल आणि त्याचा पाया जो आहे आपण रचतोय. आणि राज्य सरकार देखील अगदी ब्रिटिशांच्या नंतर पहिलं एक नवं पर्यटन स्थळ या ठिकाणी निर्माण करणारं आपलं तुमच्या नेतृत्वाखालचं सरकार ठरेल. आणि म्हणून ही याची सुरुवात आहे. आणि यामध्ये खूप पोटेन्शियल आहे. कृषी पर्यटन आहे, जलपर्यटन आहे, जंगल पर्यटन आहे, आरोग्य पर्यटन आहे, धार्मिक पर्यटन आहे, क्रूज पर्यटन आहे, कॅराव्हॅन पर्यटन आहे, किल्ले पर्यटन आहे, असं अनेक पर्यटकांना या ठिकाणी संधी आहे. आणि म्हणून महाबळेश्वरचं पर्यटन यामुळे वाढू शकतं. आणि म्हणूनच आजचा हा पर्यटन महोत्सव या अतिशय आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमुळे यशस्वी होतोय. मी मुख्यमंत्री महोदयांचं मनापासून स्वागत करतो, मनापासून त्यांना धन्यवाद देतो की या महाबळेश्वरच्या समारोप प्रसंगी आमच्या गावात महाबळेश्वरला आपण आलात, त्याबद्दल खूप खूप आपल्याला धन्यवाद, खूप आपले आभार. आणि शंभूराज, तुमच्या टीमचं देखील मनापासून मी अभिनंदन करतो. सगळी टीम, आपल्या सगळ्या टीमने सहकार्य केलंय आणि आपल्या सगळ्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.